कोनगाव पोलीस ठाणे, तालुका भिवंडी आणि गंगामाता वाहन शोध संस्थेने गुन्ह्यातील जप्त व रेकॉर्डवरील बेवारस चोपन्न वाहनांच्या मूळ मालकांचा लावला शोध. कोनगाव पोलीस ठाणे येथे जप्त रेकॉर्डवरील बेवारस वाहने पोलीस ठाणेच्या आवारात बऱ्याच वर्षांपासून धुळखात पडून आहेत. ऊन वारा पावसामुळे त्यांना गंज लागून वाहनांची झीज झाली आहे. बऱ्याच वाहनावरील registration number, chassis number, engine number गंजलेले आहे. त्यामुळे शोध घेताना बरीच अडचण येत आहे. तसेच सदर ठिकाणी दुर्गंधी पसरल्याने पोलिसांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊन याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून बेवारस वाहने ज्या मालकांची आहेत त्यांनी आपल्या वाहनांची कागदपत्रे कोनगाव पोलीस ठाणे येथे दाखवून सात दिवसांच्या आत घेऊन जावे, अन्यथा पोलिसांकडून त्या वाहनांची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल, असे आवाहन कोनगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेताराम मस्के यांनी केले आहे. पोलीस ठाणे शेकडो वाहने विविध गुन्ह्यात पोलीस जप्त करतात, मात्र न्यायालयीन प्रक्रियेमुळे व बेवारस वाहनांचे मालक मिळून येत नसल्याने ती वाहने पोलीस ठाण्याच्या आवारात अनेक वर्ष मालकांच्या प्रतीक्षेत धूळ खात पडून आहेत. या पार्श्वभूमीवर ठाणे शहरचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग विनायक देशमुख, परिमंडळ दोन भिवंडीचे पोलीस उप आयुक्त डॉक्टर मोहन दहीकर, भिवंडी पूर्व विभागाचे सहा पोलीस आयुक्त सचिन सांगळे यांनी बेवारस वाहनांच्या मालकांचा शोध घेऊन ती वाहने मूळ मालकांच्या ताब्यात देण्याचे आदेश प्रभारी अधिकारी यांना दिले आहेत. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेताराम मस्के कोनगाव पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनानुसार सुशील सकपाळ पोलीस निरीक्षक गुन्हे व पोलीस उपनिरीक्षक महेंद्र सपकाळ, पोलीस हवालदार घोडसरे गोरले यांचे पथक नेमून त्यांना आदेश दिले आहे. त्यासाठी नमूद पथकाने परंदवाडी, तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील महाराष्ट्रात अग्रेसर असलेल्या गंगामाता वाहन शोध संस्थेचे अध्यक्ष राम उदावंत यांची माहिती काढून त्यांची मदत घेतली. राम उदावंत यांनी कोनगाव पोलीस ठाणे येथे येऊन सर्व वाहनांची पाहणी केली. तसेच अंमलदारांच्या मदतीने सर्व वाहनांचे चेसिस नंबर, इंजिन नंबर क्रमांकावरून वाहनांचा मूळ मालकांचा शोध घेण्याकरिता प्रादेशिक परिवहन विभाग ठाणे व कल्याण येथे पत्रव्यवहार करून मूळ मालकांचा शोध घेत तसेच गंगामाता वाहन शोध संस्थेच्या मदतीने वाहन मालकांना पत्र पाठविण्यात येणार आहे. तरी सदरच्या वाहन मालकांनी पत्र मिळताच पोलीस ठाण्यात येऊन आपले वाहन तपासून खात्री करून कागदपत्रे दाखवून योग्य ती कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आठ दिवसांत कोनगाव पोलीस ठाणे येथून घेऊन जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तरी सदरची वाहने घेऊन न गेल्यास कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांचा लिलाव केला जाईल व त्यातून आलेली रक्कम सरकारी तिजोरीत भरण्यात येईल, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेताराम मस्के यांनी सांगितले आहे.